Welcome back to our channel. So किती दिवसांनी मी व्लॉग स्टार्ट करते आणि बाजूलाच आमची क्यूट अशी परी आहे एक. उद्या काय आहे? सो काय तुम्हाला सांगते की उद्या आहे आमच्या कुक्कूच्या बारसं. तर उद्या आम्ही तिचं नाव ठेवणार आहे. तर आता आई अजून झोपलेही नाही आमच्या मॅडम. तर व्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा ना. कुकू बोल, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. <laughs> हे पण बोलते काय, सबस्क्राईब करा तर करा ना, प्लीज प्लीज प्लीज. आणि पूर्ण व्हिडिओ बघा तर तुम्हाला हिचं नाव ठेवा म्हणजे बघायचं आहे तर. आणि खूप असं युनिक नाव आहे तिचं. एवढीच हिंट देऊ शकते मी बस. तोपर्यंत बाय आणि भेटूया सकाळी. बाय.
सो आता इकडे बारसं स्टार्ट झालेलं आहे. फायनली खूप अडचणी आल्या होत्या आणि त्यातून माझं पोरीचं बारसं खूप सुंदररित्या झालेलं आहे. आणि all credits go to my husband, माझ्या पिल्लूचे पप्पा. त्याच्यामुळे हे सगळं पॉसिबल झालेलं आहे. कारण का कधीपासून आमचं चाललेलं बारसं करायचं आहे करायचं, तो मला बोलला थोडं थांब, तुझ्या मनासारखं बारसं मी करतो. आणि शेवटी त्याने माझ्या मनासारखंच बारसं केलं. नाहीतर आम्ही आधी साधंच करायचं ठरवलं होतं. बट छान झालं. मला वाटलं नव्हतं की इतकं छान होईल. डेकोरेशनचं तर मला ऐन दिवशीच माहिती पडलं की इतकं छान डेकोरेशन करणार आहेत. जेव्हा ते डेकोरेट करायला आले तेव्हा मला कळालं, कारण का मला माहिती नव्हतं, माझ्यासाठी सरप्राईज होतं ते. त्यानंतर मग इकडे आता माझी ओटी भरणं चालू झालेलं आहे. विधीला मी स्टार्ट केली होती, जेवढे जण अवेलेबल तेव्हा होते, कारण 6 ते 7:30चा टायमिंग होतं. तर मग सगळे बोलले की आपण पहिले पाळण्यात घालून घेऊ, मग बाकीचे सगळे येतच राहतील. त्यामुळे, कारण का टायमिंगमध्येच करायचं असतं विधी, त्यामुळे. त्यानंतर मग पाळण्यात वगैरे घातलं. तर इकडे असं सगळे बोलत होते. खूप छानरित्या झालं. पुढे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला समजेल.
परत तेच. झालं तर राधा घ्या. राधा झालं का? झालं, झालं राधा. हा, ठेवा आता इथे एक साईडला. आता बाळाला घ्या, आता बाळाला घ्या. चला चला भूर, चला भूर, चला भूर. हा, घ्या आता.
बाई झोपच काढते.
बोला.
पार्वती घ्या.
किती झाले? 3 झाले ना? दोरी कोण हलवते? हलवते पाळण्याची. ताई.
ताईलाच हलवू दे दोरी आता.
झालं झालं, आता ठेवा.
दोरी आण.
धरिला कृष्णा देवकीच्या गर्भासी आला, सोडून मेढ्या बंद सोडिला, चरणाच्या प्रतापे मार्ग दाविला, जो बाळा जो
रशी कुठं आहे? हा कुठं असं ठेवा. हा हा मम्मी ड्रेस खालती कर.
चरणाच्या प्रतापे मार्ग दाविला,
हा राहू दे राहू दे. थांबा, कारण हे बॅलन्स व्हायला लागेल ना.
जो गोकुळामध्ये श्रीकृष्ण आला, नंदाच्या घरी आनंद झाला, पुऱ्या तोरणे शिंगली वाजली, कुसुमांचे हार देवा वर्षती, जो बाळा जो जो रे जो, बाळा जो जो रे जो, सख्या मिळून दृष्ट काढी, जो बाळा जो जो रे जो.
जा असती असती. बस बस. जावा जावा असती.
पाचव्या दिवशी पाटा पूजन, बांधिला फुलवारा वाक्या तोरण, सरी विंदवी आंगडे पैरण, खिरी भरल्या ताटे ठेवली वाढून, जो बाळा जो जो रे जो.
हळू.
खिरी भरल्या ताटे ठेवून सारवल्या भिंती, मुठ भरल्या ओट्या तिथल्या लावूनी, जो बाळा जो जो रे जो. मुठ भरल्या ओट्या तिथल्या लावून, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वी चौकी, यशोदा बसली मंचकावरती, नैनांच्या गोरी काजळ भरी.
पाणी जात.
आपला घी जा.
सगळीकडे असं खत असं. आणि धान्य आहे ना ते नाळ पण आणले ना ग. हा.
सगळी रेसिपी यायला पाहिजे.
नाही, पानाचा विडा ठेव, हळदी कुंकू त्याच्यावर. अगं तिला घेऊन करायचं.
झालं आता. आता ओवाळ, आरती ओवाळ. धान्य पेरते. धान्य पेरे सगळं. ही बघ, ही बघ वर चालली. हा, धान्य पेर.
अँगलच नाही.
सगळं पेर, सगळं टाक काढ. थांब जरा, ह्याला हे लावू दे. टाक सगळं ते. सगळीकडे असं पसरवते. सगळीकडे असं आणि पाणी घाल परत जरा.
तू पण व्हिडिओ. पेर म्हणले ना डायरेक्ट.
तिला पण पाया पडू दे आणि तू पण पाया पड.
घे तिला डोकं टेकायला, डोकं टेकायला घे.
काय तो डोकं टेकवा ना तिचं.
मम्मी,
अरे वा.
आता इथले ते नाव घेतो पण तुला सोडणार नाही.
आणि त्यांना पण
लवकर.
मेथीच मेथी पिरतीची.
सगळ्यांचा मान राखून मला दुसरं नाही. मोबाईल मधलं बघून घेऊ शकते.
देऊ मग देऊ.
ए, हिला घे जरा.
स्वतःच यायला लागले.